जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास ही कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 7वा. मंगलम मंगलम. सीतेचा विवाह ठरल्याचे कळताच संपूर्ण मिथिला नगरीत आनंद पसरला. केवळ 2 सूर्यास्तांच्या दरम्यान सीतेचे प्रारब्ध पालटले. अनेकानेक मासांची प्रतीक्षा संपली. अनपेक्षित सुखांची मालिका आता कुठे सुरू झाली होती. महाराज जनक हे पुरोहित शतानंद आणि काही मंत्र्यांसोबत दरबारात चर्चा करत होते. तेथेच त्यांना एक अभिनव कल्पना सुचली व परिणामतः उर्मिलेच्या जीवनाने नवे वळण घेतले. पुरोहितजी, तुम्ही त्वरित सांकाश्य नगरीकडे प्रस्थान करा. तिथे राजा कुशध्वजांना सीतेच्या विवाहाची वार्ता कळवा व माझ्या वतीने तातडीने मिथिलेत येण्याची विनंती करा. ही मंगल वार्ता ऐकताच त्यांच्या आनंदाला सीमा राहणार नाही. राजा जनकांनी शतानंदांना आज्ञा दिली. अवश्य राजन. शतानंद सिंहासनाला वंदन करण्याकरता आसनावरून उठणार तितक्यात राजा जनक म्हणाले, क्षणभर थांबा, मला एका विषयाबाबत चर्चा करायची आहे. बोलावे राजन. दशरथनंदन श्रीरामांचे धाकटे बंधू लक्ष्मण यांच्याबाबत तुमचे काय मत आहे? महर्षी विश्वामित्रांच्या कथनानुसार दशरथनंदन लक्ष्मण देखील श्रीरामांएवढेच पराक्रमी, बलवान आणि नीतिवान आहेत. क्षमस्व महाराज, मात्र माझा आणि लक्ष्मणाचा एवढा परिचय नाही. आपण कोणत्या दृष्टीने हा प्रश्न विचारला हे माझ्या लक्षात आले नाही. स्पष्ट बोलण्याखेरीज दुसरा पर्याय दिसत नाही. मान्यवर, लक्ष्मण हे देखील श्रीरामा एवढेच महात्मा असतील तर? जनकांनी क्षणभर हनुवटीवर हात ठेवत आकाशाकडे पाहिले व त्यांच्या मनातील विषय भर सभेसमोर बोलावा की याबाबत पुनर्विचार करून म्हटले, तर राजकुमारी उर्मिलेकरता ते योग्य आहेत असं माझं मत आहे. साधू, अतिशय उत्तम विचार आहे. या निमित्ताने मिथिलेचे आणि अयोध्येचे संबंध सर्वार्थाने घनिष्ठ होतील. शिवाय राजकुमारी सीतेलाही उत्तर आयुष्यात बहिणीचा सहवास लाभेल.
हो, त्यामुळेच मी श्रीरामांसोबत राजकुमार लक्ष्मणाचेही निरीक्षण करत होतो. त्यांच्या अंगी असलेली विनम्रता आणि शालीनता मला भावली व मी हा विचार केला. तुम्हालाही हा विचार योग्य वाटत असेल तर सीतेसोबत उर्मिलेचाही विवाह होईल. राजन, मी असे ऐकून आहे की या दोन भावांप्रमाणेच दशरथ नंदन भरत आणि शत्रुघ्न हे दोघेही पराक्रमी आणि विनयशील आहेत. सभेला माझ्या बोलण्याचा रोख लक्षात आला असेलच. राजा जनकांच्या डाव्या बाजूला बसलेल्या महामंत्री म्हणाले. महामंत्री, हा विचार देखील लक्षात घेण्याजोगा आहे. एकदा राजा कुशध्वज मिथिलेत आले की याबाबत सविस्तर विचारविनिमय करून निर्णय घेता येईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराज दशरथांचे याबाबत काय मत आहे हे देखील महत्त्वाचे आहे. राजा जनकांच्या मनात आनंदाचे धुमारे फुटू लागले. राजन, मंगल घटना एका पाठोपाठ एक घडणार असतील तर मी राजसभेत अधिक वेळ व्यतीत करणे योग्य ठरणार नाही. मी तातडीने सांकाश्य गाठतो. आज्ञा असावी. राजा जनकांना वंदन करत पुरोहित शतानंद दरबारातून बाहेर पडले. राज दरबारात झालेली चर्चा राजप्रासादापर्यंत पोहोचायला वेळ लागला नाही. उर्मिलेपर्यंत वार्ता पोहोचली. आता वडिलांकडून प्रत्यक्ष प्रस्ताव येणार या विचारानेच तिच्या हृदयाचे ठोके वाढले. श्वास वेगाने धावू लागले. एखाद्या व्यक्तीचे प्रारब्ध कुणाच्या आयुष्यामध्ये गुंफलेले आणि गुंतलेले आहे हे योग्य वेळ आल्याशिवाय समजत नाही. आत्तापर्यंत स्वयंवराचे आयोजन हा सीतेच्या कथेचा भाग आहे असे वाटत होते. मात्र ती कथा जितकी सीतेची होती तितकीच उर्मिलेचीही होती. काय म्हणाले ग तात? लज्जेनं लाल झालेल्या उर्मिलेला सीतेने विचारले. उर्मिलेच्या कक्षातून राजा जनक नुकतेच बाहेर पडले होते व सीतेने आत प्रवेश केला. उर्मिला तिच्या शय्यासनावर छताकडे एकटक बघत निशब्द अवस्थेत बसली होती. ताईच्या लग्नात उत्तमोत्तम वस्त्र परिधान करून स्वतःस आणि ताईस शृंगारत लग्नमंडपी जाण्याचे स्वप्न रंगवणाऱ्या उर्मिलेला आता स्वतःच सलज्ज नववधू होऊन लक्ष्मणासोबत जन्म जन्मांतरीचे संबंध जोडण्याकरता जायचे होते. तिने जनकांना होकार दिला होता. उर्मिलेने सीतेचा हात धरला. तिच्या डोळ्यांमध्ये आनंदाची दुर्मिळ चमक दिसत होती. ती सौम्य स्वरात म्हणाली, ताई, आपण आयुष्यभर एकत्र राहणार. तात म्हणाले की लक्ष्मण हा तुझ्याकरता सर्वोत्तम वर आहे.
तुझे आणि मैथिलीचे सासर एकच असले म्हणजे तुम्हाला एकटेपणा जाणवणार नाही, आम्हालाही काही चिंता राहणार नाही. त्यांनी असं म्हटल्यावर मला क्षणभर काय बोलावे ते उमजेना. त्यांच्या दृष्टीला दृष्टी भिडवून उत्तर द्यायची हिंमतच झाली नाही आणि मी थेट मान खालीच घातली. त्यांनी पुन्हा पुन्हा मला तोच प्रश्न विचारल्यावर मी त्यांना होकार दिला. ताई, दोन भावांसोबत दोन बहिणींचं लग्न होणार आहे. आई वडिलांना सोडून जाण्याचे दुःख असेलच, मात्र किमान तू माझ्यासोबत असशील. याहून उत्तम काय असेल? उर्मिले, आपण जन्मभर एकाच प्रासादात राहणार या विचारानेच मला हुरूप आला. नाहीतर कित्येक योजन दूर असलेल्या अज्ञात नगरीत एकटंच जाणं मला कितपत शक्य झालं असतं देव जाणे. पण आता आपला प्रवास सुकर होईल. ताई, केवळ आपलाच प्रवास सुकर होईल असं नाही बरं. म्हणजे? तात जाता जाता असं म्हणाले की तुम्हा दोघींची चिंता मिटली. आता मांडवी आणि श्रुतकीर्तीबाबत विचार करायला हवा. आम्ही असं ऐकून आहोत की श्रीराम आणि लक्ष्मणाला अजून दोन भाऊ आहेत, कळलं का? उर्मिला हसत मुखाने म्हणाली. अर्थात अर्थात आपण चौघी एकाच प्रासादात राहणार? नको ताई, इतक्यात आपण स्वप्नाचे मनोरे रचणं योग्य नाही. कारण राजा दशरथांना हा विवाह आधी मान्य व्हायला हवा, त्यानंतर पुढचा विचार. मी तर म्हणेन प्रथम तुझ्या विवाहाबाबत त्या मंडळींचं काय मत आहे हे जाणून घ्यायला हवं. कारण राजा दशरथांच्या अनुपस्थितीत स्वयंवर पार पडला आहे, त्यांना राग येणार नाही ना? कुणास ठाऊक उर्मिला, पण ज्या अर्थी श्रीराम आणि श्री लक्ष्मण हे इतके शांत आणि संयमी आहेत, त्या अर्थी राजा दशरथही तसेच किंवा किंबहुना जास्त शांत चित्त असण्याचा संभव आहे. आपण त्यांचा विचार आताच का करावा? मला सांग, तुला त्यांचं दर्शन झालं आहे का? नाही ना, मात्र त्यांच्या पराक्रमाचं गुणगान बरंच कानावर पडत आहे. त्यावरून मी त्यांची प्रतिमा रेखाटण्याचा प्रयत्न करत आहे. उर्मिला काहीशी लाजतच म्हणाली. खरं सांगू उर्मिला, मी सुद्धा श्रीरामांची प्रतिमा डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. ते कसे असतील, ते कसे दिसतात, त्यांच्या स्वभावाचे कथन ऐकून एक शांत मूर्तीच डोळ्यासमोर येते. ताई, ती शांत मूर्ती आता कायम डोळ्यासमोर असणारच आहे.
उर्मिला सीतेला चिडवत म्हणाली. अगदीच, त्यांची नाही तर कुणाची प्रतिमा डोळ्यासमोर असणार? खरे गूढ तर त्यांच्या बंधुराजांचे आहे. त्यांचे व्यक्तिमत्व कसे आहे हे अजून कुणीही सांगितलं नाही. पुरुष पराक्रम करताना रौद्र रूप धारण करतात, पण वास्तव जीवनात ते कसे आहेत हे बघणं औत्सुक्याचं आहे उर्मिला. गुरुजन, अनुज आणि ज्येष्ठांसमोर ते फारसे बोलत नाहीत असं ऐकलं मी. ते खरे कसे आहेत हे त्यांना भेटल्यावरच समजेल ना ताई? मग तूही चिंता करू नकोस उर्मिला, आता त्यांच्याच भेटीगाठी होणार आहेत. सीतेनेही उर्मिलेला चिडवले. असं होय, तू अगदी योग्य बोललीस. त्यांच्या नाही तर कुणाच्या भेटीगाठी होणार? उर्मिला उत्तरली. विवाहाबाबत या ना त्या कल्पना रचण्यात आणि कल्पनेचे मनोरे सजवण्यात सायंकाळ कधी उलटली ते दोघींनाही समजले नाही. विवाह हा मनुष्याचा तिसरा जन्म असतो. एकाच आयुष्यात चार वेगवेगळे जन्म होतात. प्रथमतः मातेच्या उदरातून बाहेर आल्यावर होणारा जन्म, बालपण संपल्यावर कळत्या वयात प्रवेश करताना होणारा जन्म, विवाहानंतर प्रपंचाची सुरुवात करताना होणारा जन्म आणि शेवटी शेवटी उत्तरदायित्व पूर्ण केल्यावर विश्वाची चिकित्सा करताना होणारा जन्म. आयुष्याच्या या वळणावर उभ्या असलेल्या या दोघींचं मन जितके मातापित्यापासून दूर जाण्याच्या वियोगाने भरले होते, तितकेच जिज्ञासेने आणि उत्सुकतेनेही भरले होते. आजवर या दोघींना कोणाही पुरुषाचाच काय तर वासनेच्या विचारांचाही स्पर्श नव्हता. पण आता तारुण्य उंबरठ्या पलीकडे उभे होते. आयुष्याचा सोबती नेमका कसा दिसतो, बोलतो, हसतो आणि विचार करतो या सर्व बाबींना जाणून घेण्याची उत्सुकता दोघींच्या मनात होती. दोघींच्या आयुष्यात तारुण्याचा रम्य काळ सुरू झाला होता. सर्वत्र मनाला प्रफुल्लित करणारा उजेड, क्षणार्धात आकाशात कृष्ण नभांची गर्दी होऊन काळोख, अपूर्व वर्षा आणि पुन्हा पक्ष्यांच्या किलबिलाटात होणारी पहाट, पावसाळ्यादरम्यान वातावरणात होणाऱ्या वेगवान बदलांप्रमाणे उर्मिलेचे आयुष्य क्षणाक्षणाला बदलत होते. आता कुठे विवाह ठरला, आता कुठे मिथिलेला निरोप देताना डोळ्यात पाणी आले, आता कुठे परपुरुषाचा प्रथम स्पर्श झाला, आता कुठे नव्या राज्यात नव्या लोकांच्या सान्निध्यात जाणे झाले. प्रत्येक प्रसंगाची रूपरेषा परस्परांपासून अत्यंत भिन्न होती. मात्र परिस्थितीला स्वीकारून यथोचित वर्तन करणे उर्मिलेला भाग होते.
मात्र ती एकटी नव्हती. हीच मानसिक आंदोलने सीता, मांडवी आणि श्रुतकीर्तीच्या मनातही सुरू होती. या तिघींच्या अवस्थेकडे पाहून उर्मिलेला परिस्थिती कशी हाताळावी याचा अंदाज आला. सीतेला स्वयंवरामुळे आपले लग्न होणार आहे हे स्वाभाविकपणे ठाऊक होतेच. आसपास घडणाऱ्या घटनांचा वेग आत्मसात करत उर्मिलाही विवाहासाठी सज्ज झाली होती. सीतेसोबत चर्चा करून तिच्या मनातील कुतूहलजन्य भीती कमी झाली होती. मात्र मांडवी आणि श्रुतकीर्ती या दोघींना आपलाही विवाह होणार आहे याची तिळमात्र कल्पना नव्हती. सीतेचे वरण करण्यासाठी विविध देशांचे राजे मिथिलेत येत होतेच. त्यामुळे सीतेच्या विवाहाची वार्ता ऐकून मांडवी आणि श्रुतकीर्तीला आश्चर्याचा धक्का बसण्याचे काही कारण नव्हते. उर्मिलेच्या विवाहाची वार्ता ऐकून आश्चर्य झाले व आनंदही झाला. मात्र ह्या मालिकेमध्ये आपलाही विवाह विधिलिखित आहे असा विचार त्यांनी केला नव्हता. मात्र राजा कुशध्वज मिथिलेत येताच महर्षी विश्वामित्रांनी भरत आणि शत्रुघ्न या दोन सुकुमार वीरांचा विवाह मांडवी आणि श्रुतकीर्तीसोबत होणेच उचित असल्याचे कुशध्वजांना सांगितले. राजा दशरथांचे कुळही थोर होते आणि त्यांच्या पुत्रांची सज्जनता देखील सर्वश्रुत असल्याने महर्षी विश्वामित्रांचा प्रस्ताव नाकारण्याचे एकही कारण राजा कुशध्वजांना आणि जनकांना दिसले नाही. काही प्रहरांमध्येच मांडवी आणि श्रुतकीर्तीलाही विवाहाबाबत विचारण्यात आले. या प्रकारे सीतेच्या प्रारब्धामुळे या तीन बहिणींचे प्रारब्धही अक्षरशः एका दिवसात पालटले. सर्वत्र आनंद, उत्साह, उत्सुकता आणि जिज्ञासेचे वातावरण होते. आता केवळ राजा दशरथांच्या होकाराची प्रतीक्षा होती. मनात ही चलबिचल सुरू असताना उर्मिलेला तिच्या दोन सख्या भेटायला आल्या. एकीचं नाव झुळूक आणि दुसरीचं नाव संधी. झुळूक ही उर्मिलेची बालमैत्रीण. सीतेनंतर उर्मिलेचं मन कुणात अडकलं असेल तर ते झुळूकमध्येच. झुळूकचं खरं नाव हैमवती, पण बालपणापासूनच ही हैमवती अगदी वाऱ्याप्रमाणेच सर्वत्र बागडत असे. तिच्यात मंद वाऱ्याचा संथपणा नव्हता किंवा वादळाची उद्दामताही नव्हती. ती व्यक्तींना भेटत असे, त्यांचे मन जिंकत असे व त्यांच्यासोबत गुदगोष्टी करून परत जात असे. मोजका शृंगार, मनाची चंचलता, सर्वत्र वावर आणि अजाणत वय यामुळे तिला झुळूक हे नावही अगदी शोभत असे. झुळूकला मिथिलेच्या कोणत्या कोपऱ्यात काय सुरू आहे याची बित्तम बातमी असायची. जर असा मोकळा वेळ मिळाला की झुळूक उर्मिलेला भेटायला येत असे.
आज तर विशेष दिवस होता. आज उर्मिलेला भेटणे क्रमप्राप्तच होते. झुळूक सोबत संधी सुद्धा उर्मिलेला भेटायला आली. संधी आणि उर्मिला या दोघींची नुकतीच मैत्री झाली होती, पण त्या दोघींना एकमेकींच्या हृदयात स्थान मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न करावा लागला नाही. दोन अपरिचित व्यक्तींना परस्परांमध्ये एक अदृश्य सहसंबंध जाणवतो, त्याप्रमाणे उर्मिलेला आणि संधीला एकमेकींबाबत जवळीक वाटली. दोघींनी काही काळापूर्वीच तारुण्यात प्रवेश केला होता. दोघींचे आचार विचार जुळत होते, पण काही न काही कारणांमुळे संधीला उर्मिलेकडे वारंवार येणे शक्य होत नसे. पण संधी येताच उर्मिलेचे मन आपोआप प्रफुल्लित व्हायचे. आजही तसेच झाले. बालपणाची सखी झुळूक आणि संधी या दोघी एकत्रच भेटायला आल्याचे पाहून उर्मिलेला जितका आनंद वाटला तितकाच धीरही मिळाला. कारण वेगाने घडणाऱ्या प्रसंगामध्ये केवळ सख्यांसोबत वेळ व्यतीत केल्यानेच तिच्या मनाला काही क्षण शांतता लाभणार होती. उर्मिलेचा विवाह दशरथनंदन लक्ष्मणाशी होणार आहे हे झुळूक आणि संधी या दोघींना समजले होते. पण दोघींच्या चेहऱ्यावर समान भाव नव्हते. झुळूक तटस्थ होती तर संधी अत्यंत आनंदी होती. असे काय बरं होते या दोघींच्या मनात? प्राणप्रिय सखीचा विवाह सोहळा होणार आहे ही वार्ता ऐकूनही झुळूक तटस्थ का होती? दुसरीकडे संधी मात्र अत्यंत उत्सुक आणि हर्षभरीत झाली होती. तिला इतका हर्ष होण्याचे कारण तरी काय? उर्मिलाही त्या दोघींकडे पाहून गोंधळली. दररोज आसपासच्या वातावरणात प्राण ओतणाऱ्या झुळूकच्या चेहऱ्यावरची माशीही हलत नव्हती, तर बहुतांश वेळा खेद व्यक्त करणाऱ्या संधीचा आनंद आज गगनात मावत नव्हता. उर्मिले, निर्णय तुझा होता की महाराजांचा? झुळूकने पहिल्या वाक्यातच उर्मिलेला विचारात पाडले. खरंच लक्ष्मणासोबत उर्मिलेने विवाह करावा हा निर्णय केवळ महाराजांचा होता की उर्मिलेचा होता? महाराज जनक उर्मिलेला लक्ष्मणच तुझ्यासाठी योग्य वर आहे असे सांगून गेले आणि उर्मिलेने फारसा विचार न करता वडिलांचा निर्णय मान्य केला होता. सीतेसोबत एकाच प्रासादात राहता येईल एवढाच विचार करून उर्मिला उल्हासित झाली होती. पण वराचे काय? वर तिच्यासाठी योग्य होता का? तिचा स्वभाव, विचार, जीवनपद्धत आणि कल्पना समजणारा पती तिला लाभणार होता का? की रणांगणावर शौर्य गाजवून केवळ वासनेला महत्त्व देणारा नरपशु उर्मिलेचा पती होणार होता? उर्मिलेला लक्ष्मणाबाबत फारसे काहीच ठाऊक नव्हते. झुळूकचे शब्द ऐकून उर्मिलेच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले.
निर्णय कुणाचाही असो, वर योग्य असला म्हणजे झाले. प्रत्यक्ष पित्याला आवडलेला पुरुष अयोग्य असेल असा विचार आपण का करावा? हा कन्याधर्म नाही. पित्याच्या मनाचा आदर करणे हाच खरा धर्म. संधीने झुळूकला परस्पर उत्तर दिले. संधी, तुला केवळ धर्म, नीती आणि दंडविधानच दिसते. त्यांच्यात स्वतःला गुरफटून तू जगतेस तरी कशी हे तुझं तुला माहीत. तुला तरी लक्ष्मणाबाबत काही माहिती आहे का? झुळूकने प्रश्न विचारला. हो मग, लक्ष्मण अत्यंत पराक्रमी पुरुष आहे. इंद्राला लाजवेल असं रूप आणि शौर्य लक्ष्मणाच्या अंगी आहे. असा बलवान पुरुष अगदी मोजक्या मुलींच्या भाग्यात असतो. उर्मिलेला लक्ष्मणासारखा पती लाभणार आहे हे तिचे भाग्यच आहे. <laughs> तुला लक्ष्मणाबाबत अक्षरशः काहीच माहिती नाही. तू ऐकीव माहितीवर विश्वास ठेवून कल्पनेचे मनोरे बांधत आहेस. पण उर्मिले, मला मिळालेली माहिती वेगळीच आहे. लक्ष्मण कितीही पराक्रमी असला तरी तो पराकोटीचा बंधुभक्त आहे. तो श्रीरामांकरता काहीही करू शकतो. आताही तो श्रीरामांसोबत ऋषींचे रक्षण करण्यासाठी वनामध्ये गस्त घालत होता. श्रीराम हे धर्मात्मा आहेत. ऋषींचे आणि प्रजेचे रक्षण करणे हे त्यांचे जीवन कार्यच आहे. भविष्यात ते राजा झाल्यावर सर्वांचे रक्षण करणे हे त्यांच्या आद्य कर्तव्यच असेल. आता तूच पुढचा विचार कर. झुळूकने सूचक विधान केले. पुढचा विचार कर म्हणजे? झुळूक, तू अशी अर्धवट बोलू नकोस. जे काही तुझ्या मनात असेल ते आत्ता आत्ता लगेच मला स्पष्टपणे सांग. उर्मिलेने विचारले. आणि आणि पुढे?